मराठी व्याकरण संधी. संधी म्हणजे काय, तर दोन वर्णांच्या एकत्रीकरणाला संधी असे म्हणतात. संधीचे तीन प्रकार आहेत, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. स्वरसंधी म्हणजे काय, तर दोन स्वर एकत्र येतात, म्हणजे अ, आ, इ, ई हे जे स्वर आहेत त्यांचं एकत्रीकरण. व्यंजन संधी म्हणजे काय, तर इथे दोन व्यंजनांचं एकत्रीकरण होते किंवा एक स्वर आणि एक व्यंजन यांचं एकत्रीकरण होते. विसर्ग संधीमध्ये काय, तर विसर्ग आणि स्वर किंवा व्यंजन यांचं एकत्रीकरण होते, त्याला म्हणतात विसर्ग संधी. स्वरसंधी म्हणजे काय, ह्याची उदाहरणं आपण पाहूया. जणू हिम अधिक आलय याचं संधी काय बनते, हिमालय. म्हणजे इथे म मधला अ हा स्वर आणि पुढचा आ स्वर, या अ अधिक आचा काय होतो, आ बनतो आणि तो म ला जोडून त्याचा मा बनून हिमालय हा शब्द तयार होतो. तसंच हे गिरीश, इथे ईची संधी झाली आहे. व्यंजन संधीमध्ये वाघचातुर्य म्हणजे ग आणि त्या गच जो आहे, ग हा काय आहे, व्यंजन आहे, त्याचा क मध्ये रूपांतर होऊन वाक्चातुर्य हा शब्द तयार झालेला आहे किंवा ही संधी तयार झालेली आहे. इथे अप अधिक ज, प च ब मध्ये रूपांतर होऊन इथे अब्ज ही संधी तयार झालेली आहे, ही व्यंजन संधी आहे. तर विसर्ग संधीमध्ये हा जो विसर्ग आहे त्याचं रूपांतर एक तर स्वरामध्ये होते किंवा व्यंजनामध्ये होते. जसं हा यश धन, यश विसर्ग अधिक धन, तर हा जो विसर्ग आहे त्याचा ओ बनून तो यशोधन हा शब्द बनलेला आहे. तर दुह अधिक चिन्ह, इथे विसर्गाचा श बनलेला आहे आणि दुश्चिन्ह ही संधी बनलेली आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.